नमस्कार शेतकरी मित्रांनो, pawan agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आपण या भागामध्ये आलेलो आहे आता, तर तालुका आता खटाव येतोय ना?
हा.
खटाव तालुक्यामध्ये कोणतं गाव तुमचं आणि तुमचं नाव काय?
वडी. संजय येवले.
संजय येवले यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आपण. तुम्ही किती वर्षापासून आता प्रोडक्ट वापरताय आपलं?
गेल्या वर्षापासून वापरतो.
गेल्या वर्षी पण वापरलं होतं का?
गेल्या वर्षी वापरलं.
बरं बरं. आता तो तुम्ही मागे एक प्लॉट काढला, तो किती निघाला एकरात? हा, एकर नाही, किती होतं क्षेत्र, किती होतं आणि निघालं किती?
20 गुंठ होतं.
हा, ह्यो आताचा काढला तो 20 गुंठे.
आत्ताचा काढलेला.
20 गुंठ्यामध्ये किती आलं ते?
साधारणतः 17 गाड्या म्हणजे एक 85 क्विंटल निघाल.
85 क्विंटलच्या आसपास ते निघालं. काही कंदकूज वगैरे झालेली त्याच्यात?
हा, कंदकच भरपूर होती.
हा, तरी एवढं उत्पादन आलं होतं कमी दिवसामध्ये.
हा.
आणि मागच्या वर्षी किती क्षेत्रात होतं आणि किती उत्पादन आलं होतं तुम्हाला ते?
27 गुंठे क्षेत्र होतं.
हा,
त्याच्यामध्ये 30 गाड्या निघालं, म्हणजे साधारणतः 150 क्विंटल निघालं.
27 गुंठ्यामध्ये 150 क्विंटल आहे ना?
हा.
म्हणजे ते जबरदस्त उत्पादन आलं होतं. ते किती दिवसामध्ये आलं होतं?
ते साधारणतः एक 12-13 महिने ठेवलेलं असं, खोडवा ठेवलेला
बरं, त्याला आपले प्रोडक्ट वापरले होते मागच्या वर्षी है ना?
होता. जरा उशिरा वापरले आपण जरा.
हो, पण वापरलेले होते आता यावर्षी याला तर सुरुवातीपासून वापरलेलं आहे ना?
वापरलेले होते. हा.
काय फरक दिसतो तुम्हाला? म्हणजे आपले प्रोडक्ट वापरल्यामुळं काय तुम्हाला काय काय बदल वाटतो?
ह्याच्यामध्ये
तुमचं मत काय म्हणतं त्या आपल्या प्रोडक्ट जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट बद्दल?
कंदाची फुगवण म्हणजे जाडी आणि
कंद पण वरती तो दाखवा ना.
कंदाची लांबी
हो हो, कांडी, कंदाच्या कांडीची लांबी.
बऱ्यापैकी.
हा, हो हो, बरोबर.
हा, भरपूर झालेली आहे. आणि वजन जबरदस्त असं एवढ्या कमी कालावधीत एवढं वजन म्हणजे आम्ही पहिल्यापासून हा शक्य होत नाही असं.
जबरदस्त कंद आहे, शक्य होत नाही. हो, बरोबर. आणि आता याच्यातून किती उत्पादन येईल? आता किती क्षेत्र आहे?
हे साधारणतः एक 15 गुंठे क्षेत्र आहे.
15 गुंठ्यामध्ये किती उत्पादन येईल असं तुम्हाला वाटतं? आता तुम्ही पण खूप वर्षापासून समजा लागवड करताय ना, किती वर्षापासून लागवड करता तुम्ही?
7 ते 8 वर्ष झाली.
7 ते 8 वर्ष. पण आपलं प्रोडक्ट मात्र फक्त 2 वर्षापासून तुम्ही वापरताय.
हो.
तर तुम्हाला आता मागच्या वर्षीच्या आणि दरवर्षीच्या लागवडीचा एकूण तुमचा अनुभव जो आहे त्याच्यातून तुम्हाला काय वाटतं आता की याचं 15 गुंठ्यामध्ये उत्पादन किती येऊ शकतं?
हा.
आता आपण तुम्ही काल पण एक कंद काढला म्हणे, तो पण जबरदस्त निघाला होता, आज एक काढला आपण.
साधारणतः 15. हो, साधारणतः
तर या कंदाच्या अंदाजावरून तुमचं काय मत आहे, किती उत्पादन?
एक 1.5 किलोचा कंद आहे साधारणतः.
हो हो,
काल मी काढलेला तो. साधारणतः गुंठ्याला गाडी म्हणजे 15 गाड्या निघू शकतं एवढ्यात.
15 गाड्या समजा ना, म्हणजे हो हो
आत्ता सध्या काढला तर, खोडवा जर काढला तर अजून भरपूर वाढू शकतो.
हो, म्हणजे साधारण 75 क्विंटल पर्यंत उत्पादन येऊ शकतं.
हा, येऊ शकतो.
बरं, याला आता तुम्ही लिक्विड खत वगैरे म्हणजे वॉटर सोल्युबल काही वापरले का? तुमचं उत्पादन खर्च किती आहे? जर समजा तुमचं जवळपास 200 क्विंटल एकरी उत्पादन येत आहे समजा, आज जवळपास 200च येईल ना ते, 15 दोन्ही 30 म्हणजे 75, 150, हो 200च्या आसपास येतं समजा, किंवा त्यापेक्षा जास्त उत्पादन येतं.
हम्म.
तर <clears throat> तुमचं त्याच्यासाठी मग उत्पादन खर्च किती कसा आहे?
साधारणतः एक दोन एक 2.5 लाख.
कारण तुमचं बोलण्यातून मागाशी तुम्ही बोलले की वॉटर सोल्युबल याला दिलेलं नाही तुम्ही, है ना?
हा,
आणि बाकी मग
भरीची खतं भरपूर, सेंद्रिय खतं भरपूर वापरलीत आपण.
शेणखत वगैरे ते वापरलेले आहे.
हा, हा, भरीच्या टायमिंगला.
बरं बरं. आणि हे आपले 50 किलोचे वगैरे हे खतं वापरलेले समजा.
हा, जास्त करून त्याच्यावरती भर दिलेला आहे.
बरोबर. तर उत्पादन खर्च मग एवढा 15 गुंठ्याला खूप कमी आला असेल तुम्हाला, कारण लिक्विड खतं वगैरे. तुमचं काय मत आहे, आपल्या औषधामुळे खरंच उत्पादन खर्च कमी होतो का?
हा, कमी केले.
म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पादन येतं असं तुम्हाला खरंच वाटतं का?
कमी होतं, 100% कमी होतं.
म्हणजे हा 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 तेच.
100% येतंय.
तुम्ही आता इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता समजा तुमच्या अनुभवावरून तुम्हाला काय वाटतंय, प्रोडक्ट वापरल्यामुळे उत्पादन खर्चात आणि उत्पादनामध्ये खरंच वाढ होते का?
नाही नाही, कमी कालावधीत आणि कमी बजेटमध्ये.
कमी खर्चामध्ये?
हा, भरपूर बऱ्यापैकी उत्पन्न निघते.